chicken kaleji masala किंवा chicken kaleji fry paramparik पदार्थामध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण चिकन कलेजी मसाला करतोय. ही रेसिपी आज तुमच्यासोबत माझी बहीण शेअर शेअर करणार आहे. तर ही अर्धा किलो कलेजी घेतली आणि ही स्वच्छ दोन ते तीन पाण्यात धुवून घेतले. तीन ते चार पीस त्याच्यामध्ये पेट्याचेही घेतलेत कारण आम्हाला आवडतात. तर आता आपण ही कलेजी मॅरिनेट करायला ठेवूया. त्यासाठी अर्धा टीस्पून हळद घातली. नंतर तीन चमचे आमचा घरगुती आगरी मसाला घातला आहे आणि ह्याच्यामध्ये गरम मसाला देखील असतो, त्यामुळे वेगळा गरम मसाला आम्ही घालत नाही आहोत. तुम्ही कोणताही लाल तिखट आणि गरम मसाला ह्याच्यामध्ये घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घातले. आता हे सगळे जिन्नस एकजीव करायचे आहेत आणि पंधरा मिनटं आपण ती कलेजी मॅरिनेट करायला ठेवणार आहोत, त्यामुळे ती अगदी छान शिजते. आजच्या रेसिपीमध्ये आपण थोडंही पाणी न घालता ती रेसिपी करणार आहोत. वाफेवर शिजवून घेणार आहोत आणि म्हणूनच तिची चव खूप छान लागते. तर आता बघा, आपले मसाले या कलेजीला अगदी कोट झालेत, व्यवस्थितपणे ते मसाल्यामध्ये मिक्स करून घेतले. आता आपण फोडणीची तयारी करूया. त्यासाठी पंधरा ते वीस पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं ठेचून घेतले आणि कांदा चांगला खरपूस भाजून घेतला आहे आणि खोबरं भाजून घेतलं आहे आणि कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलं आहे. त्याचबरोबर खोबरं, सुकं खोबरं जरा काळसर रंगावर भाजून त्याची पूड करून घेतली आहे. या वाटणामुळेच कलेजीला एकदम छान चव येते. तर आता तेल गरम केले. थोडं जास्तीचंच तेल न घेता अगदी बेताचं तेल घेऊया, कारण कलेजीला अंगचं तेल सुटतं. तर आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण आलं आणि लसूण जे ठेचून घेतलं आहे ते परतूया. आलं लसणाची पेस्ट नाही करायची आहे, चांगलं ठेचून घ्यायचं आहे ते आणि ते गुलाबी रंगावर अगदी छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे, त्यामुळे त्याचा कच्चा वास मोडून जाईल. तुम्हाला माझी म्हणजे आमची ही रेसिपी जर आवडली तर नक्की करून पहा आणि आवडल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुमच्या प्रतिक्रियाची आम्ही नक्की वाट पाहतोय. तर आत्ता मॅरिनेट केलेली ही कलेजी आपण ह्याच्यामध्ये घालूया, तेलामध्ये घालूया. पंधरा मिनटं आपण ती कलेजी मुरत ठेवली होती आणि मीठ लावून हळद मसाला लावून ठेवली होती. आता तेलामध्ये अगदी सगळ्या बाजूने छानपैकी ती परतून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने जर आपण कलेजी मसाला बनवला किंवा कलेजी फ्राय केली तर खूप छान चव लागते आणि नक्कीच आपण एक भाकरी त्याच्यासोबत जास्त खातो. तर आता काय करायचं आहे, गॅस मीडियम ठेवून वाफेवर पाणी ठेवायचं आहे. ताटामध्ये पाणी घालून दहा मिनटं शिजवून घेतले बघा, वाफेवर शिजवले. आपण ह्या कढईमध्ये अजिबात पाणी घातले नाही, तर वाफेवर शिजवल्यामुळे त्या कलेजीला स्वतःच्या अंगचं पाणी सुटले, कारण आपण त्याला मीठ घातलं होतं त्याच्यामध्ये सुरुवातीलाच. आणि आता पुन्हा दहा मिनटं परत वाफेवर शिजवून घेऊया. दहा मिनटं झालीत, जवळजवळ वीस मिनटं झालीत, मंद गॅसवर ते मीडियम गॅसवर आपण शिजवून घेतलं. आणि आता याच्यामध्ये या स्टेजला आपण वाटण घालूया. जे कांदा आणि खोबरं भाजून त्याचं वाटण केलं होतं ते वाटण घालूया. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जितक्या प्रमाणामध्ये ग्रेव्ही हवी किंवा जसं एकदम सुकं हवं त्या प्रमाणात तुम्ही ते वाटण घाला. आता आम्ही तीन ते चार चमचे वाटण ह्याच्यामध्ये घातलं आणि ते चांगलं असं परतून घेऊया, शिजवून घेऊया वाटण. आता आपण ह्याच्यामध्ये जी सुकं खोबरं भाजून थोडीशी काळसर रंगावर सुकं खोबरं भाजलं आणि त्याची पूड तयार केली आहे, ती पूड आपण ह्याच्यामध्ये घालायची आहे. आणि ही अगदी गरजेची स्टेप आहे, ही स्किप करायची नाही, कारण ह्या खोबऱ्यामुळेच आपल्या कलेजीला एकदम सुंदर रंग येतो. तर आता हे खोबरं घातलंय. आता हे खोबरंसुद्धा चांगलं परतून घेऊया. आता आपली रेसिपी जवळजवळ पूर्ण होत आलेली आहे, ही शेवटची स्टेज आहे. आता हे खोबरं चांगलं परतून झाल्यानंतर आपण पुन्हा पाच ते सहा मिनटं वाफेवर ते शिजायला ठेवूया. पाच ते सहा मिनटं झालीत बघा. सुक्या खोबऱ्यामुळे आपल्या कलेजीला खूप छान असं सुरेख रंग आलाय आणि सगळ्या बाजूने तेल सुटलंय छानपैकी आणि खरंच याची चव खूप अप्रतिम लागते. तर नक्की तुम्ही या पद्धतीने कलेजी मसाला किंवा कलेजी फ्राय करून पहा आणि नक्कीच तुम्हाला ते आवडेल. तर आपली रेसिपी तयार आहे. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून ती फक्त सर्व करायची आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी भरपूर कोथिंबीर घालते आणि आपली रेसिपी वाढायला तयार आहे. नक्की करून पहा कलेजी मसाला किंवा कलेजी फ्राय. खूप खूप धन्यवाद.